शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेल्या सुरेखा ताईंचा त्यांच्या शब्दामध्ये खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग ताईच्या शब्दात अनुभव सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, माझे नाव सुरेखा, मी छत्रपती संभाजीनगर येथून बोलत आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठे प्रसंग सांगणार आहे आणि स्वामींनी मला या प्रसंगामध्ये कशी साथ दिली हे सांगते. सर्वप्रथम मी स्वामी सेवेत कसे आले. ज्यावेळेस मी कॉलेजला जात होती त्यावेळेस माझ्या मैत्रिणी ह्या स्वामींच्या खूप निस्सीम भक्त होत्या आणि असंच काय झालं, एकदा गुरुपौर्णिमा आली आणि त्यांनी मला बळजबरीने मठामध्ये नेलं. म्हणे, अगं तू स्वामींना गुरु मान आणि गुरु मानल्यानंतर स्वामींची तू तुला जशी जमन तशी सेवा कर, तू फक्त स्वामींचं गुरुपद घे, बघ काय तुझ्या आयुष्यात होतं. असं त्यांनी मला खूप फोर्स केला. पण मी म्हणायचे की माझ्याकडून होणार नाही, मला तुम्ही बळजबरी करू नका. तर त्या म्हणायच्या, नाही, तू फक्त नामस्मरण केलं तरी चालेल, पण तुला आज गुरुपद हे घ्यावंच लागेल. आणि मग मी त्यांच्यासोबत गुरुपद घेतलं. पण माझ्या मनात असं काहीच नाही की आता ही सेवा म्हणजे मी करणारच आणि करावंच लागेल. त्यांनी मला फोटो आणि माळही घेऊन दिली आणि मग मी घरी आल्यानंतर रोज फक्त माळ जप करायची, पण बाकी स्वामीचरित्र वाचणे हे दुसऱ्या सेवा मी कुठल्याही केल्या. त्यानंतर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे दिवस हे जसे प्रत्येक मुलीचे जातात तसे माझेही गेले, खूप आनंदात गेले. पण जसे जसे माणसे जुनी होत जातात तस तसे तसे ते आपले रंग दाखवत जातात. नवीन असल्यावर सुनेला खूप जीव लावतात आणि ती जुनी झाली, तिच्याकडून काही चुका झाल्या मात्र त्या थोड्या देखील सहन केल्या जात नाही. हे प्रत्येक स्त्रीला सहन करावंच लागतं आणि मलाही तसंच झालं, माझ्या आयुष्यातही तसंच झालं. सो त्यानंतर मग काय झालं की माझ्या सासूबाई मला ह्या खूप टॉर्चर करू लागल्या. सासरे माझे खूप देव माणूस आहे, ते म्हणजे देवासारखेच आणि मला मुलीसारखेच मानत होते, माझ्यावरती खूप माया ते लावत होते. पण माझे मिस्टर आणि सासूबाई मात्र मला खूप त्रास, प्रचंड त्रास चालू होता.
त्यानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली, मला मुलगाही झाला. त्यानंतर माझा तो हे होतं, जो त्रास होता तो कंटिन्यू चालूच होता. माझे मिस्टर ही ड्रिंक करत होते. त्यानंतर खूप आमचे जोराचे भांडणं झाले एक दिवस आणि माझ्या मिस्टरांनी मला खूप मारलं. मारल्यानंतर मग मी माझ्या माहेरी निघून गेली. जवळपास मी तीन ते चार वर्ष मी माझ्या माहेरी होते आणि माझे आई वडील म्हणायचे की मुलीनी मुलीचा संसार झालेला ऐकावं, मोडलेला ऐकू नये. आता आमचा जीव आहे तोपर्यंत आम्ही सांभाळू, आम्ही गेल्यानंतर तुझं कसं होणार. त्यांना माझं फार टेन्शन येत असायचं. आणि त्यावेळेस मला खूप, मी प्रचंड दुःखात होती ना, त्यावेळेस मला स्वामींची आठवण आली. त्यावेळेस मी पहिल्यापासूनच धार्मिक होते, स्वामींचं नामस्मरण करायची, पण यामध्ये मला असं वाटायचं की माझा संसार पुन्हा सुरळीत व्हावा, सुखाचा व्हावा आणि काय करावं, स्वामींनी मला पुन्हा जवळ घ्यावं. आता सर्वांनी मला दूर केलं आहे, सर्व माझ्यापासून लांब चालले आहे, पण स्वामींनी आता मला जवळ करावं असं मला खूप म्हणजे खूप वाटत होतं. आणि मग मी तिथे स्वामींची इतकी मनापासून सेवा करू लागले ना की बस मी स्वामींचे पारायण, तारक मंत्र, नित्य म्हणजे माझा कंटिन्यू श्री स्वामी समर्थ हा जप हे माझं कंटिन्यू चालू झालं. मी फक्त स्वामींना म्हणायचे की त्यांना बुद्धी द्या आणि मला घेण्यासाठी ते येऊ द्या, सन्मानाने मला घरी घेऊन ते जाऊ द्या. मी माझा कसाही संसार मिरची भाकर खाईन पण मी खाईन आणि यानंतर कितीही त्रास झाला तरी पुन्हा इकडे येणार नाही असं मी स्वामींना म्हणत होती. आणि स्वामी भक्तांनो, खरंच असंच झालं. जे माझे मामा आहेत त्यांनी माझं हे जमवलेलं होतं. एक दिवस असेच मामा घरी आले, त्यावेळेस आई वडील हे खूप म्हणजे माझी आई खूप भावूक झाली आणि रडत होती माझ्यासाठी. तर मामा म्हटले, बघू मी तुला ते तिकडे घेऊन जातो, बघू ते काय म्हणतायत, तू गेल्यानंतर मुलाला बघितल्यानंतर काहीतरी होईलच म्हणे. तर आता मी तब्बल तीन वर्षानंतर तिकडे चालली होती. मनात खूप भीती वाटत होती की हे लोक मला एक्सेप्टच करणार नाही, मला घरातून काढूनच देणार आहे. पण आता मामांच्या भरोशावरती आणि स्वामींवरच्या विश्वासावरती मी चालले होते. स्वामींना फक्त म्हणायचे त्यांनी मला फक्त घरात घेऊ द्या, मी तशी तिथे एका कोपऱ्यात पडून राहील, कशीही राहील, पण मी फक्त आता तिथेच राहील, तिथून कधीच बाहेर निघणार नाही असं मी स्वामींना म्हणत होती. आणि घरी गेलो, आम्ही घराची बेल वाजवली. खूप धडधड काळीज करत होतं, इतकं धडधड करत होतं ना की असं वाटायचं की आता काय होईल. समोरून माझ्या मिस्टरांनी दरवाजा उघडला आणि मुलाला बघितलं, मला बघितलं आणि म्हणजे ते काहीच बोलले नाही. ते आतमध्ये घरात गेले. आम्ही घरात प्रवेश केला आणि बसलो. मामांनी त्यांना खूप समजून सांगितलं, सासूबाईला समजून सांगितलं आणि पण ते म्हणायचे की आम्हाला ही पाहिजेच नाही म्हणून, आम्हाला दुसरं लग्न करायचं आहे, हिचं आम्हाला हे पाहिजे म्हणे, डायव्हर्स पाहिजे असं ते माझे मिस्टर बोलले. तर माझे मामा म्हटले फक्त तुम्ही हिला सहा महिने ठेवून बघा म्हणे, सहा महिने ठेवा, जरी तुमचं नाही जमलं तर तिथून पुढे निर्णय आपण घेऊ म्हणे, त्यानंतर मी तुम्हाला कधीच फोर्स करणार नाही असे मामा म्हटले. आणि मामाच्या शब्दावरती त्यांनी देखील मला तेथे ठेवण्यासाठी होकार दिला आणि मग मी तिथे राहू लागले. आता मिस्टरांचं जे काही स्वभाव होता तो आहे तसाच होता, त्यात तीळ मात्रही बदल झालेला नव्हता. ते खूप तिरस्कार, मुलालाही जवळ घेत नसायचे, माझ्याकडेही बघत नसायचे. अक्षरशः मला रात्र रात्र झोप येत नसायची. माझ्याकडे फक्त सहा महिन्याचा कालावधी आहे, या सहा महिन्यात जर काही झालं तर ठीक, नाही तर माझं पूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त होणार आहे असं मला वाटू लागलं होतं. रात्रीचे पूर्ण जागून मी महाराजांचा जप करायची, खूप प्रचंड भीती वाटत होती. यामध्ये माझा असाच एक महिना निघून गेला, काहीच हे नाही. पण मात्र त्यावेळेस मग मी महाराजांची इतकी सेवा करत होती आणि कुठंतरी काहीतरी आधार, कुठेतरी स्वामी मला मार्ग दाखवा असं मी त्यांना म्हणत होती आणि इतकी रडायची स्वामींपुढे. जेव्हा मी सेवा करायची ना, अक्षरशः वाचायला बसली की माझ्या डोळ्यातून पाणी हे थांबतच नसायचं, कंटिन्यू पाणी हे माझ्या डोळ्यातून येत असायचं. नामस्मरण करताना, स्वामींशी बोलताना, नंतर वाचन करताना कंटिन्यू रडणं हे चालूच होतं माझं. त्यानंतर माझा जो त्रास होता तो थोडा देखील कमी नव्हता. तो त्यांचं टॉर्चर करणं, ते घालून पाडून बोलणे, ते सर्व मी सहन करत होती. मिस्टरांचं ड्रिंक घेणं, मला बोलणे, मी त्यांना काहीच बोलत नव्हती. ते मला काही म्हटले की मी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणायचे. तर ते मला खूप एक दिवस ओरडले, कुठला बाबा घेऊन आली म्हणे हा, श्री स्वामी समर्थ म्हणते म्हणे, आम्ही काय वेडे आहोत का तुझ्याशी बोलायला, आम्ही बोलतो आणि तू त्या स्वामींचं नाव घेते, असं मला खूप जोरात ओरडले. तरी मी त्यांना प्रतिउत्तर काही एक दिलं नाही, फक्त श्री स्वामी समर्थ म्हटले. त्या दरम्यान काय झालं स्वामी भक्तांनो, मी मोबाईलवरती हे वा ऐकलं, महाराजांचे प्रदीप दादांचे व्हिडिओ खूप ऐकले, अनुभव ऐकले. माझ्या मनात आलं की स्वामी काही करून मला यांच्यापर्यंत पोचवा किंवा मला यांच्याशी कॉन्टॅक्ट करून द्या. म्हटलं आता एवढा शेवटचा माझ्याकडे मार्ग आहे, दुसरीकडे काहीच नाही, माझ्याकडे दिवसही फार कमी आहेत. आणि त्या दरम्यान काय झालं की मग मी काय केलं की मला स्वामी ओम चॅनलमध्ये त्यांचा नंबर दिसला. नंबर दिसल्यानंतर मग मी तिथे फोन केला तर त्यांनी मला महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड केलं. ॲड केल्यानंतर मग मी खूप सर्च करून, रिक्वेस्ट करून तिथून दादांचा मी नंबर घेतला. त्यावेळेस एवढे सेवेकरी नव्हते, त्यामुळे मला तो नंबर मिळून गेला. दादांचा नंबर घेतला. मग मी पहाटे सात वाजता दादांना मेसेज केलेला की म मी आता अशा अशा पण क कंडिशनमध्ये आहे दादा, माझ्याकडे एवढेच दिवस आहे, माझे मिस्टर मला सोडून देणार आहेत आणि त्यानंतर मी मला दुसरा पर्यायच नाही, मला सुसाईडच करावं लागणार आहे, कारण मला सर्वांनी नाकारलं आहे, मी आता माझ्या माहेरही जाऊ शकत नाही, इथून जर काढलं तर मी नक्की सुसाईड करणार असं दादांना म्हटले. आणि त्यानंतर दादांचा मला दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यानमध्ये रिप्लाय आला. त्यांनी मला सेवा दिल्या आणि एक वाक्य लिहिलं, ताई काळजी करू नका, महाराजांवरती विश्वास ठेवा, महाराज तुमच्या पाठीशी आहे, सर्व काही व्यवस्थित होईल, फक्त सेवेला सुरुवात करा, मनापासून सेवा पूर्ण करा, असं दादांनी सांगितलं. त्यांनी मला श्रीसुक्त, पुरुष सुक्त, त्याच वेळेस कालभैरव अष्टक रोज अकरा वेळेस, त्यानंतर मला घोरकष्ट उद्धरम स्तोत्र एकावन्न वेळेस आणि गुरुचरित्राचे तीन पारायण अशी मला ही सेवा दिली होती. आता ही सेवा तर करायची, मी दुसऱ्या पुरुषसूक्त, श्रीसूक्त, कालभैरव अष्टक ह्या सेवेला तर सुरुवात केली, पण आता गुरुचरित्र पारायण करायचं तर ते कसं, कारण घरची परिस्थिती ही अशी, यांचे हे बोलणे असे, त्याचबरोबर घरी नॉनव्हेजही त्यांना करून द्यावं लागायचं. तर मग मी हे सात पारायण, तीन पारायण सात दिवसात कसे करणार, खूप मोठा प्रश्न होता. स्वामींना मी विनंती केली की स्वामी हे बघा म्हटलं, मी तुमचे पारायण करण म्हटलं, तुम्हाला सर्व काही परिस्थिती माहीत आहे, माझी ही परिस्थिती अनुकूल होईल, सर्व काही व्यवस्थित होईल, ते स्वतःहून मला ते करण्यासाठी होकार देतील आणि सात दिवस कुठलाही म्हणजे असं हे करणार नाही बळजबरी खाण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी, त्यावेळेस मी हे पारायण करीन, तोपर्यंत करणार नाही असं मी स्वामींना सांगितलं. तुम्ही सर्व जाणता म्हटलं माझ्या मनाचे भाव. मग त्यानंतर मग दुसरी सेवा माझी सुरू झाली. यामध्ये जवळपास स्वामी भक्तांनो चार महिने पलटून गेले. चार महिन्यामध्ये माझ्या मिस्टरांमध्ये थोडासा बदल, थोडासा म्हणजे जे फक्त मुलाला जवळ घेऊ लागले होते, पण मला नाही, मुलाशी खेळू खेळणं वगैरे अगोदर ते असं काहीच करत नव्हते की ते म्हणजे डायरेक्ट म्हणायचे की हे बाळ, हे मुलगा माझा नाही, असं त्यांनी माझ्यावर डायरेक्ट ब्लेम केलेला होता. त्यामुळे आमच्यात खूप वादविवाद हे होत होते. आणि आता थोडे घेऊ लागले आणि मग थोडासा आधार वाटायचा की मुलाच्या जवळ तरी येऊ लागले आहेत बाबा, स्वामी आहेत म्हणून. आणि त्यानंतर काय झालं की एकदा मी त्यांना असं म्हटलं की मला स्वामींच्या मठात जायचं आहे. आता हे मला ओरडणार, हे करणार मला माहीत होतं. तर ते मला म्हटले की कुठं जायचं, कोणत्या स्वामींच्या मठात जायचं, म मठबीट काही नाही. मग मी थोडी नाराज झाली अशी बसली. त्यानंतर मग ते म्हणे मी चाललो आहे, यायचं असलं तर लवकर चल, नाहीतर मी निघून जाईल. असं म्हटल्यानंतर मी ज्या परिस्थितीमध्ये आहे त्याच परिस्थितीमध्ये निघले. म्हटलं चला म्हटलं, आणि आम्ही त्या मठामध्ये गेलो. आणि तिथे मठात गेल्यानंतर काही स्वामी भक्तांनो मी स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं आणि ते अक्षरशः म्हणजे नुसतं मला सोडलं आणि आतमध्ये आलेच नाही, तिथेच थांबले आणि पाच मिनिटाच्या आत बाहेर यायचं असं मला वॉर्निंग आधीच दिली. पटपट गेली, पाया पडली आणि लगेच धावत पळत मागे आली, विभूती आणली आणि मागं पळत आली. त्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर ही सेवा तर सुरूच होती, पारणाची सेवा मी काही केलेली नव्हती. आणि त्यानंतर पाच सहा महिने झाले, त्या सहा महिन्याला थोडेच दिवस बाकी होते आणि माझे मिस्टर म्हणायचे की आता काय थोडेच दिवस राहिले आणि त्यानंतर ही बॅत जाणार आहे असं म्हणायचे. त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं. आणि एक दिवस तारक मंत्र म्हणता म्हणता म्हटलं, स्वामी का बरं एवढी परीक्षा बघत आहात, माझं तुमच्यापर्यंत आवाज पोचत नाही का, मी तुम्हाला किती अर्थतेने हाक मारू म्हटलं स्वामी, आता ही ऐका ना म्हटलं या बाळाचं, असं स्वामींना खूप विनवणी केली. आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी खरंच आश्चर्य झालं. माझे मिस्टर हे अक्षरशः जे माझ्याकडे कधीही न येता, माझ्याकडे कधीही प्रेमाने बघत नव्हते, ते माझ्याजवळ आले आणि मला म्हटले, तू किती खराब झाली आहेस. असं म्हटल्यानंतर म्हटलं, हे कुठून सूर्य उगवला, मला विश्वासच बसत नव्हता की हे खरं घडतं आहे का. मी म्हटलं की नाही हो, खराब नाही आहे, तशीच आहे. त्यावेळेस ते म्हटले की अगं रात्री ना मला एक स्वप्न पडलं की आपण कुठेतरी खूप लांब गेलो आणि मी तिथे म्हणजे असं एक गेलो एका झाडाखाली, माझा हे होतं, यमदूत मला दिसत होते आणि ते मला ओढून घेऊन चालले होते. पण तो तुझे जे बाबा आहे ना, ते स्वामी स्वामी म्हणते, ते अक्षरशः आले आणि त्यांनी म्हटले की हा माझा भक्त आहे, याला हात लावू नको, तू लांब जा असं म्हटले आणि ते लगेच तिथून गेले. आणि त्यांनी मला सांगितलं, अरे तुझी जी सोन्यासारखी बायको आहे तिच्यासोबत संसार कर, पुढचं आयुष्य तुझं किती का आहे हे तुला माहीत आहे का? सोन्यासारखं लेकरू आहे, जो आपल्या कुलस्त्रीचा असा धिक्कार करतो, तिला सतावतो, तिचं मन दुखावतो, तो कधीही आयुष्यात सुखी होऊ शकत नाही. तू दुसरं लग्न केलं तरी सुखी होणार नाही, हिच्यासोबत संसार केला तर तू सुखी होऊ शकतो, असं त्यांनी मला सांगितलं. आणि आता खरंच मला वाटलं की नाही बाबा, आपलं चुकत आहे म्हणून, आणि आता मी तुला कधीच त्रास देणार नाही, तुला काय करायचं ते कर आणि आपण आता सुखाने संसार करू. हे वाक्य ऐकल्यानंतर स्वामी भक्तांनो मला इतकं हृदय माझं भरून आलं की कुणाचा गळा धरू आणि किती रडू असं मला वाटू लागलं होतं. अक्षरशः आत्ता देखील सांगताना माझं हृदय भरून येत आहे. आणि स्वामींनी मला खूप मोठ्या त्या संकटातून बाहेर काढलं आणि माझा संसार हा सुखी केला आहे. आणि त्यानंतर जे मी स्वामींना शब्द दिला होता की सगळं काही अनुकूल झाल्यानंतर मिस्टर व्यवस्थित झाले, माझा संसार सुखी झाला तर मी तुमचं पारायण नक्की करेन म्हटलं, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत. आणि स्वामी भक्तांनो, आणि मग मी ते तीन गुरुचरित्र पारायणही केले. त्यानंतर आता दर महिन्याला पारायण करते आणि मला एक छानशी मुलगी झाली आहे. खूप सुखी संसार आहे. आणि माझ्या ज्या सासूबाई होत्या त्यांना खूप दिवसाचं असं अंगावरती खूप मोठी पुरळ पुरळ आलेली होती. त्यांनी खूप दवाखाने केले, डॉक्टरही बघितले, खूप सारे विलास केले, पण त्यांना काही फरक पडत नव्हता. बाबा देखील बघितले त्यांनी नेमकी काही प्रॉब्लेम आहे का, त्यांचे जे पाय आहे ते असे खूप गोळे आल्यासारखं व्हायचं, उभं राहिलं की त्यांना खूप दुखायचं, असे दवाखाने करून खूप थकले. मी फक्त त्यांना रुद्राचं तीर्थ आणि तारक मंत्राचं तीर्थ रोज एक्केचाळीस दिवस दिलं आणि काय आश्चर्य, त्यांचा पूर्णपणे त्रास बरा झाला आणि त्यांच्या अंगावरची जी पुरळ होती ती देखील पूर्णपणे गेली आणि त्यांचाही स्वामींवरती विश्वास बसला आणि त्या देखील आता स्वामींची सेवा करतात आणि मलाही खूप जीव लावतात. माझा खरंच स्वामी भक्तांनो, मी जे सांगितलं त्यातील एक एक शब्द हा खरा आहे आणि माझा संसार फक्त आणि फक्त स्वामींमुळे सुखी झाला आहे. सर्वांनी धिक्कारलं, सर्वांनी लांब लोटलं, फक्त माझ्या स्वामी आईनी जवळ घेतलं. आता मी स्वामींना मरेपर्यंत विसरणार नाही. कितीही संकट येऊ, कितीही दुःख येऊ, फक्त स्वामींची सेवा करत राहणार. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.